छत्रपती संभाजीनगरमध्ये अजब प्रकार समोर आलाय. 2.5 कोटी रुपयात ईव्हीएम मशीन हॅक करून देतो असं म्हणत थेट विरोधी पक्ष नेत्यांना एकानं गंडा घालण्याचा प्रयत्न केला. गेल्या 6 महिन्यांपासून दानवे यांना फोन करून सदर इसम ईव्हीएम हॅक करण्याची ऑफर देत होता. ईव्हीएमला चिप बसवून फेरफार करता येतो असं या इसमाचं म्हणणं होतं. विशेष म्हणजे हा इसम भारतीय लष्करात असून मारुती ढाकणे वय 42 असं त्याचं नाव आहे. पहा नेमका काय आहे प्रकार.
नाव असलेला व्यक्ती 5-6 महिन्यांनी मला फोन करत होता आणि मला सांगत होता मी इलेक्शनचं मॅनेजमेंट बघतो. मी त्याला हो सांगत होतो, पण इतका कंटिन्यू मागे लागला होता. मग महिनाभर विचारलं नेमकं इलेक्शन मॅनेजमेंट काय करतो, तर त्यांनी मला सांगितलं की मी जे आपल्या मशीन आहे, वोटिंग मशीन, हे हॅक करून त्याला चिप बसवतो आणि मतं जसे पाहिजे तसे करू शकतो. आता मला माहिती होतं की सगळ्या खोट्या गोष्टी आहेत, परंतु मी त्याला हो हो म्हणून टाळण्याचा प्रयत्न केला, पण तो कंटिन्यू संपर्कात होता आणि त्यांनी मला याच्यासाठी 2.5 कोटी रुपयाची मागणी केली होती. मग मी संभाजीनगरचे पोलीस आयुक्त माननीय मनोज लोहिया साहेबांना या संदर्भात पूर्ण माहिती दिली, एक लेखी तक्रार दिली आणि त्या व्यक्तीला मला असं वाटतं पोलिसांनी ट्रॅप करून पकडलेलं आहे. मुद्दामहून मी तक्रार दिली. माझा त्या व्यक्तीशी काही जास्त ओळख नाही, पाळख नाही, संबंध नाही, त्याची माझी दोस्ती नाही आणि दुश्मनी पण नाही, परंतु या गोष्टी जनतेसमोर येण्याची आवश्यकता आहे. वेगवेगळ्या लोकांसमोर ठीक आहे, मी या गोष्टी पुढे आणलेल्या, परंतु अशा गोष्टी अन्य ठिकाणी होत असेल तर या एक जनतेसमोर आणण्याची गरज आहे. कारण या वोटिंग मशीनविषयी जनतेमध्ये जर संभ्रम असेल आणि अशा पद्धतीनं कोणी लोक समाजामध्ये अशा गोष्टी असतात तर संभ्रम वाढतो, तेव्हा तो संभ्रम कमी करण्याचा प्रयत्न मला वाटतं एक या हिंदुस्थानचा नागरिक म्हणून, या भारताचा नागरिक म्हणून माझी जबाबदारी मला वाटली आणि ती मी पार पाडली.
तर या संपूर्ण प्रकरणानंतर दानवे यांनी सतर्क होत छत्रपती संभाजीनगरचे पोलीस आयुक्त मनोज लोहिया यांना संपर्क केला. पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं तातडीनं हालचाल करत शहरातील गोल्डन हॉटेलमध्ये 1 लाख रुपये घेताना मारुती ढाकणे या 42 वर्षीय आरोपीला ताब्यात घेतलं.
हा भामटा चोर आहे. ॲक्च्युली तो आर्मीमध्ये जवान आहे, जम्मू काश्मीरला पोस्टेड आहे. त्याच्यावर खूप कर्ज झालं होतं, म्हणून भामटेगिरी करण्यासाठी त्यानं थापा बनाव केलेला आहे आणि EVM hack करू शकतो वगैरे या प्रिटेक्सखाली पैसे मागितले त्याने. प्रत्यक्षात त्याला कुठलंही नॉलेज नाही, तो BA झालेला आहे आणि फक्त त्याच्यावर खूप कर्ज झालेलं आहे. ते पैसे कुठून तरी मिळवावे म्हणून भामटेगिरी करण्यासाठी त्याने हे प्रयत्न केलेला आहे.
कोणाकडे पैसे मागितले होते काय म्हणजे?
त्याने विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेबांकडे पैसे मागितले होते आणि त्यांच्या भावानी आपल्याकडे तक्रार दिली होती की त्यांना देखील शंका होतीच की हा भामटा कोणीतरी आहे आणि म्हणून त्यांनी तक्रार केली. त्यांच्या तक्रारीप्रमाणे आपण गुन्हा देखील दाखल केला आहे.
काय आरोपीचं नाव वगैरे काय?
आरोपीचं नाव मारुती ढाकणे असं आहे. नगर जिल्ह्याचा राहणार आहे.
किती पैसे?
1 लाख रुपये त्याने आता स्वीकारले होते. तो 2-2.5 कोटी मागत होता, 1 लाख रुपये स्वीकारले होते.
हं. तर अजून काय, अजून दुसरीकडे कुठं आज गेला असं काही कळलं का?
नाही नाही नाही, कुठेच नाही.
या संदर्भात अधिक माहिती घेतली असता आरोपीला म्हणावं तेवढं संगणकाचं नॉलेजही नाही. त्यातच सदर आरोपी भारतीय लष्करात तैनात असून सध्या तो सुट्टीवर होता. केवळ पैशांच्या हव्यासापोटी त्यानं एवढा मोठा डाव रचला की त्याचं काही आणखी उद्देश होता, याबाबत पोलीस तपास घेत आहेत. ऐन निवडणुकीच्या धामधुमीत अशा पद्धतीनं फसवणुकीचा प्रयत्न केल्या कारणानं पोलीस यंत्रणा आता सतर्क झाली आहे. तर ढाकणे याची कसून चौकशी सुरू असून यामागे आणखी कोणी सूत्र आहेत का याचाही तपास केला जातोय. Amey Pathak, Chhatrapati Sambhajinagar, Lokmat.com.